कात्रज चौकात ST बसच्या चाकाखाली येऊन तरुणीचा मृत्यू, तरुणी कोल्हापूरची. 2 दिवसांपूर्वीच कात्रज चौकामध्ये 2 PM बसमध्ये सापडून करांटी कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच कात्रज चौकामध्ये शनिवारी रात्री 9 वाजता सुमारास ST बसच्या दुचाकीला धक्का लागला व चाकाखाली येऊन एका तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ह्या घटनेची माहिती मिळताच भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तसेच वाहतूक विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी माहिती दिल्यानुसार श्वेता चंद्रकांत लिमकर, वय 25, मूळ राहणारी कोल्हापूर असे अपघातामध्ये मृत्यू झालेली मुलगीचं तरुणीचं नाव आहे. खेड शिवापूर येथील एका कंपनीत ती नोकरीला होती अशी माहिती तुर्तास मिळाली आहे.